नमस्कार, मी गणेश पाडे, जागृत महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत आहे. पुन्हा एकदा गुजरात, मणिपूर नंतर उत्तर प्रदेशात एक देशाला काळीमा फासणारी घटना घडली आहे. एका बावीस वर्षीय दलित तरुणीची बलात्कार करून अमानुषपणे हत्या करण्यात आली आहे. या भयंकर घटनेने संपूर्ण देशात संतापाची लाट उमटली आहे. पाहुयात सविस्तर. ही घटना अयोध्या शहराजवळील आंबेडकर नगर रोडवर असलेल्या दलित बहुल गावात घडली आहे. पीडित तरुणी ही धार्मिक कार्यक्रम पाहण्यासाठी गेली होती. अचानक गुरुवार संध्याकाळपासून बेपत्ता झाली. तिच्या कुटुंबियांनी सर्वत्र तिचा शोध घेतला, मात्र तिचा शोध कुठेच लागला नव्हता. त्यानंतर मुलीच्या कुटुंबियांनी तिची बेपत्ता होण्याची तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी शनिवारी गुन्हा दाखल केला. मात्र अचानक एक फेब्रुवारी सकाळच्या सुमारास एक नाल्यात तिचा मृतदेह नग्न अवस्थेत आढळून आला. अवस्था इतकी विद्रूप होती की ते पाहताच मृत पीडितेची मोठी बहीण, इतर महिला बेशुद्ध पडल्या. पीडित मुलीच्या कुटुंबियांचा आरोप आहे की घटना पोलिसांच्या हलगर्जीपणामुळे घडली. तसेच पुन्हा एकदा राजकीय वर्तुळातून मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या प्रशासनावर जोरदार टीका केली जात आहे. तसेच राहुल गांधी, प्रियंका गांधी, अखिलेश यादव, बी एस पीच्या नेत्या बहन मायावती यांनी प्रशासनावर जोरदार संताप व्यक्त केला. तसेच पीडित मुलीच्या कुटुंबियांना न्याय मिळेल का, आता हे पाहणे फार महत्त्वाचे आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Mumbai.
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.